रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फलटणमध्ये राजकीय वातावरण तापलं. रामराजे नाईक निंबाळकर यांचे थेट सडेतोड आरोप. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानंतर फलटणमध्ये राजकारण चांगलंच तापलं आहे. विरोधकांवर निशाणा साधत राष्ट्रवादी अजित पवार गट नेते तथा माजी मंत्री रामराजे नाईक निंबाळकर यांनी व्यासपीठावरून थेट सडेतोड आरोप केलेत.
रामराजे यांनी फलटणचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली आणि प्रत्यक्ष नाव घेण्याचं आव्हान दिलं. जर हिंमत असेल तर माझं नाव स्वतः घ्या, अवतीभवतीच्या लोकांना माझं नाव घ्यायला लावू नका, मग उत्तर मी समोरासमोर देतो. जनतेसाठी तुरुंगात जायला तयार आहे, पण त्यानंतर काय होईल ते तुम्हीच बघा. माझ्या मागे साडेसाती लावू नका. रणजितसिंह म्हणजे शनिदेवाला साडेसाती लावणारा माणूस. शनिदेवाला साडेसाती लागली आहे कधी ऐकले? महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात त्यांनी चौकशीची मागणी करत गंभीर प्रश्न उपस्थित केले.